अकोला जिल्ह्यात बुरशीजन्य रोगामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुंगी बजाव आंदोलन करून पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी केली. अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे बुरशीजन्य रोगामुळे मोठे नुकसान झाले आहे. पीक वाया गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. याच संदर्भात शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी मंगळवारी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे अनोखे आंदोलन केले. पोहरेंनी पुंगी वाजवून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते बुरशीजन्य रोगग्रस्त शेतीचे तातडीने पंचनामे होऊन शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत मिळणे आवश्यक आहे. आंदोलनादरम्यान त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही सादर केले. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की हवामानातील अनिश्चिततेमुळे आधीच शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत आहे. त्यातच रोगराईमुळे पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. अशा वेळी शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळणे गरजेचे आहे, अन्यथा त्यांची आर्थिक परिस्थिती आणखी बिकट होईल. या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनासमोर मदतीचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले आहे. शेतकरी वर्ग आता शासनाकडून ठोस निर्णय आणि तातडीच्या मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहे.
अ, शेतकरी पहिलेच अ, आर्थिक संकटात सापडलेला आहे. नैसर्गिक संकट शेतकऱ्यावर एक ना अनेक नंक नैसर्गिक संकट चालू आहेत. अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांना तीन वेळा जाहीर सांगितलं आहे, या अकोल्यातूनच सांगितलं आहे, कर्जमाफी सातबारा कोरा कोरा कोरा, परंतु आमच्या शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारचा अजूनही त्या गोष्टीचा लाभ झाला नाही. दोन तीन गोष्टी अ, परस्पर पुनर्गठन आमच्या शेतकऱ्याच्या कर्ज खात्यात झालेलं आहे. जर असेच जर गोष्टी चालू राहिल्या तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्याले आमच्या बापाला मरल्याशिवाय पर्याय नाही. आता फक्त आम्ही अ, एक अ, शेतकऱ्यापर्यंत अ, सरकारपर्यंत संवेदना पोहोचण्याचं काम करत करू राहिलो. पुढील काळात याच्यात आत्महत्येचा पर्याय शेतकऱ्यापुढे आहे, दुसरा तिसरा पर्याय कोणताच नाही आहे.